न्यूझीलंडचे पंतप्रधान क्रिस्टोफर लक्सन पहिल्या भारत दौऱ्यासाठी आज नवी दिल्लीत होणार दाखल. राष्ट्रपती, पंतप्रधान आणि परराष्ट्र व्यवहार मंत्र्यांच्या घेणार भेटी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रसिद्ध पॉडकास्टर आणि कृत्रिम बुद्धिमत्ता संशोधक लेक्स फ्रीडमन यांच्याशी साधला ज्ञानवर्धक संवाद. पॉडकास्ट आज प्रसारित होणार. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज ईशान्येकडच्या राज्यांच्या मुख्यमंत्र्यांसमवेत चर्चा करून भारतीय न्यायसंहितेच्या प्रगतीचा आढावा घेणार. केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी चेन्नईमध्ये देशातल्या पहिल्या प्रायोगिक हायपरलूप प्रकल्पाची केली पाहणी. भारताची पहिली स्वदेशी चिप यावर्षी होईल विकसित, तर येत्या 2 वर्षांमध्ये भारत निर्मित 4 प्रकारच्या चिप जारी होतील, केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी व्यक्त केला विश्वास. प्रत्येक कुटुंबाला पक्कं घर मिळावं या दिशेनं सरकार सातत्यानं प्रयत्नशील असल्याचं केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांचं मुंबईत प्रतिपादन. राज्य विधानपरिषदेच्या पोटनिवडणुकीसाठी भाजपानं 3 उमेदवारांची नावं केली जाहीर. संदीप जोशी, संजय केनेकर आणि दादाराव केचे यांना मिळाली उमेदवारी. जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या 375व्या बीज सोहळ्यासाठी देहूनगरीत भाविकांची मांदियाळी. आणि महिला IPL T20 cricket स्पर्धेच्या विजेतेपदावर दुसऱ्यांदा मुंबई इंडियन्स संघानं कोरलं नाव.